मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इंद्र आणि राणी घरी येतात, पण तोपर्यंत तुळशीच्या विवाहाची सगळी तयारी जोरदार झालेली असते. तर आता ते आल्यावरती आता तिथे जे आबा आहेत ते आबा आणि ते सगळेजण त्यांना बघतात आणि आता लगेच मालती म्हणते की काय गं, कुठं गेली होतीस? तुला मी इथे आवरायला सांगितलं होतं आणि तू कुठं गेली होतीस गं, असं म्हणतात. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आई माझ्यासोबत बाहेर होती, तुला सांगितलं ना आम्हाला काम होतं त्यामुळं आम्ही बाहेर गेलो होतो, असं बोलतो. तर आता लगेच जे आबा आहेत ते म्हणतात की चला तुळशीचं लग्न लावून घेऊयात, खूप उशीर होत आहे आता. आणि आता ते तुळशीचं लग्न लावायला सुरुवात करतात. तिथे गुरुजी पण आलेले असतात, तुळशीचं लग्न वगैरे लावतात. आणि आता लगेच घरात ती चिकू म्हणते की मला खूप भूक लागली आहे, चला आपण जेवण करूयात. आणि सगळेजण आतमध्ये जायला लागतात. तेवढ्यात मालती इंद्राचा इंद्राला त्यांना सगळ्यांना म्हणते की थांबा इंद्र, थांबा सगळ्यांनी. आणि काय रे इंद्र, मी तुला काय प्रश्न ठेवला होता, तुझ्या पुढे दोन अटी ठेवल्या होत्या, तो माझ्या प्रश्नाचं अजून मला उत्तर दिलेलं नाही आहे, तो उत्तर कधी देणार आहे असं विचारते. तर आता रत्ना काकी म्हणतात की कशाचा प्रश्न गं मालती, काय चाललं आहे तुमचं वालं आणि कशाचं उत्तर, नेमकं काय चालू आहे, आम्हाला काहीतरी समजलं पाहिजे असं बोला ना. तर आता लगेच ती म्हणते की तुम्हाला काय सांगू आता इंद्र, तू सांगतो का मी सांगू रत्ना काकीला? तर आता मालती म्हणते की हे बघा रत्ना काकी, मी तुम्हाला सांगू का काय झालं होतं ते? अहो तुम्हाला माहिती आहे का, मी इंद्रासमोर दोन अटी ठेवल्या होत्या, दोन म्हणजे दोन प्रश्न होते, दोन अटी होत्या, एक राणीला निवडायचं किंवा एकदा फॅक्टरीला निवडायचं. त्यांनी राणीला निवडलं तर फॅक्टरी सोडायची आणि केडीचं पद सोडून द्यायचं. आणि आता जर त्यांनी हिला निवडलं, जर राणी फॅक्टरीला निवडलं तर राणीला सोडून द्यायचं, असं ठेवलं होतं. पण त्यांनी माझं अजून प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे. इंद्र तू काय निवडणार आहेस ना मला अगोदर सांग, म्हणजे मला तसं करायला. आबांकडं तसे कागदपत्र आहेत, मी लगेच एम डी हा याला करणार आहे विक्रांतला, तू काळजी करू नको असं म्हणत असतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये इंद्र राणी निवडतो की फॅक्टरी, हे बघायला चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा.